ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका वेगळ्या आणि मला वाटतं खूप खोल अशा विषयावर बोलणार आहोत.
हो, नमस्कार. विषय आहे ईश्वरी अभिव्यक्तीचं स्वरूप, म्हणजे ते कसं असतं.
अगदी.
आणि यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींच्या ईश्वरी अभिव्यक्तीचे पैलू या लेखनातील काही विचार आहेत, बरोबर?
बरोबर.
यात खूप सुंदर मांडणी आहे की ईश्वर किंवा ती मूळ चेतना म्हणा स्वतःला कसं प्रकट करते
हम्म. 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 तर आज आपला प्रयत्न हाच राहील की या लेखनाच्या आधारावर अम, हे समजून घेण्याचा की ही अभिव्यक्ती वेगवेगळ्या पातळ्यांवर कशी होते.
आणि त्या प्रत्येक पैलूचा नेमका अर्थ काय.
हो, तर सुरुवात कुठून होते? म्हणजे ही अभिव्यक्ती आपल्याला अ, सगळ्यात आधी कशी जाणवते?
तर या लेखनात असं म्हटलं आहे की सुरुवात होते आपल्या अगदी भौतिक, म्हणजे शारीरिक किंवा स्थूल पातळीवर.
भौतिक पातळीवर.
हो, आणि या पातळीवर ईश्वर सौंदर्याच्या रूपात प्रकट होतो.
सौंदर्य, अच्छा.
म्हणजे निसर्गातलं सौंदर्य असू शकतं, एखाद्या कलाकृतीतलं किंवा अगदी मानवी रूपातलं सौंदर्य, हे सगळं त्याचं पहिलं दर्शन.
हं. वा, म्हणजे जे काही सुंदर आहे त्या त्या परमतत्वाचा एक एक अंश आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
आणि मग या भौतिक पातळीच्या पलीकडे, म्हणजे अजून खोलवर.
हो, नक्कीच. यानंतर येते मानसिक पातळी.
मानसिक.
हम्म, इथे ईश्वर ज्ञानाच्या माध्यमातून व्यक्त होतो.
ज्ञान म्हणजे बुद्धी, विचार.
हो, सत्य जाणण्याची इच्छा किंवा बुद्धीची प्रखरता, विचारांची स्पष्टता, काहीतरी नवीन समजून घेणं, ती क्षमता, हे सगळं ज्ञानाचं प्रकटीकरण.
बरं, म्हणजे सौंदर्य झालं, मग ज्ञान झालं, तिसरं काय?
तिसरी पातळी आहे प्राणिक पातळी, जी आपल्या जीवनावश्यक ऊर्जेशी म्हणजे व्हायटॅलिटीशी जोडलेली आहे.
प्राणशक्ती म्हणतो ती?
अगदी. या पातळीवर ईश्वर शक्तीच्या रूपात प्रकट होतो.
शक्ती म्हणजे फक्त शारीरिक बळ नाही, बरोबर?
नाही नाही, यात शारीरिक बळ तर आहेच, पण त्यासोबत उत्साह, एखादी गोष्ट करण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रभाव पाडण्याची क्षमता, काहीतरी घडवून आणण्याचं सामर्थ्य, हे सगळं येतं.
हां, समजलं. आणि चौथा पेलू?
चौथा आहे सर्वात आतला स्तर, म्हणजे आपलं हृदय किंवा अंतरात्मिक स्तर.
अच्छा,
येथे ईश्वराची अभिव्यक्ती होते प्रेमाच्या रूपात.
प्रेम.
हो, म्हणजे निस्वार्थ प्रेम, करुणा, सहानुभूती, भक्ती, इतरांशी एकरूप होण्याची जी भावना असते, हे सगळं या प्रेमतत्वात येतं.
सौंदर्य, ज्ञान, शक्ती आणि प्रेम हे चार मुख्य स्तंभ दिसतात सुरुवातीला.
हो.
आपल्या सामान्य अनुभवात हे अ, अनेकदा विखुरलेले किंवा असंतुलित वाटतात, नाही का?
अगदी बरोबर. कधी सौंदर्य जाणवतं तर शक्ती नाही, कधी ज्ञान असतं पण प्रेम कमी वाटतं.
बरोबर.
श्रीमाताजींच्या मते जेव्हा आपली चेतना, म्हणजे आपलं आंतरिक अस्तित्व, आपली जाणीव, जेव्हा ती पुरेशी विकसित होते, उन्नत होते असं म्हटलंय, तेव्हा हे चारी पैलू वेगळे वाहत नाहीत.
हम्म. म्हणजे?
ते एक होतात. म्हणजे अ, अगदी प्रेम, ज्ञानामुळे आलेली तेजस्विता, शक्तीचं सामर्थ्य आणि सौंदर्य हे सगळं एकाच सर्वसमावेशक चेतनेमध्ये विरघळून जातं.
म्हणजे ते एकमेकांत मिसळून जातात?
हो, एकरूप होतात. जणू काही एकाच प्रकाशाचे वेगवेगळे रंग आहेत, जे एकत्र आल्यावर पांघरा प्रकाश बनतो.
वा, म्हणजे एका विशिष्ट आध्यात्मिक उंचीवर हे वेगवेगळे अनुभव मुळात एकच आहेत हे जाणवतं.
हं. बरोबर.
मग एक प्रश्न उरतो की जर मुळात ही चेतना एकच आहे, तर ती स्वतःला अशा वेगवेगळ्या पैलूंमध्ये, म्हणजे सौंदर्य, ज्ञान, शक्ती, प्रेमामध्ये विभागतेच का?
हां, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर थोडं गूढ पण तितकंच सुंदर आहे.
काय उत्तर दिलंय?
या लेखनात म्हटलंय की वैश्विक लीलेला समाधान देण्यासाठी.
वैश्विक लीला.
हो, म्हणजे या सृष्टीचा जो एक विशाल अनाकलनीय खेळ किंवा योजना आहे, त्याचाच भाग म्हणून ही एकच चेतना स्वतःला आविष्काराच्या अनुभवाच्या या विविध पातळ्यांवर किंवा पैलूंमध्ये विभागते.
अच्छा, म्हणजे जणू काही स्वतःलाच वेगवेगळ्या रंगात, वेगवेगळ्या रूपात अनुभवण्यासाठी केलेला हा तिचाच एक खेळ आहे.
अगदी तसंच. स्वतःच्याच अनंत शक्यतांना अनुभवण्याचा तिचा हा एक मार्ग आहे असं म्हणू शकतो.
वैश्विक लीला ही कल्पनाच किती विलक्षण आहे. म्हणजे हे जे काही विभाजन दिसतं ते त्या मोठ्या योजनेचा, एका दैवी खेळाचा भाग आहे. ओके, हे खरंच खूप अ, खोलवर विचार करायला लावणार आहे.
निश्चितच. तर आपण जर थोडक्यात बघितलं तर या स्रोतांनुसार ईश्वरी चेतना ही सौंदर्य, ज्ञान, शक्ती आणि प्रेम या चार मुख्य रंगांमधून स्वतःला व्यक्त करते.
हम्म.
आणि जेव्हा चेतना पुरेशी विकसित होते तेव्हा हे सर्व रंग पुन्हा एकत्र येऊन एकाच पांढऱ्या प्रकाशात म्हणजे एकात्म चेतनेत विलीन होतात.
आणि हे जे मूळ विभाजन आहे ते त्या मोठ्या खेळाचा, त्या वैश्विक लीलेचाच एक हिस्सा आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी.
या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय.
कधी अचानक खूप शक्ती जाणवते किंवा कधी प्रेमाचा अनुभव येतो.
बरोबर.
तर या वेगवेगळ्या अभिव्यक्तींना आपण अधिक सजगपणे कसं ओळखू शकतो?
आणि कदाचित त्याहून महत्त्वाचं म्हणजे हे वेगवेगळे पैलू आपल्या आत आणि आपल्या बाहेरच्या जगात कसे जोडलेले आहेत, त्यांच्यातलं संतुलन कसं साधायचं किंवा ते एकमेकांना पूरक कसे आहेत यावर अधिक चिंतन करायला नक्कीच वाव आहे.
हो. खरंय. आपल्या अनुभवात हे पैलू कधी आणि कसे एकत्र येतात किंवा कुठे विखुरलेले वाटतात याचा शोध घेणं सुद्धा खूप रंजक ठरू शकेल.
अगदी. हा एक प्रत्येकाने स्वतःसाठी करायचा विचार आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.